मित्रांनो, इकडे माझ्या हॉटेलमध्ये फक्त ब्रेकफास्ट अवेलेबल असल्यामुळे मला आता इकडे लंच आणि डिनरसाठी फिरावं लागतं आहे. झोपेमध्ये असल्यामुळे माझा चेहरा थोडा जरा डल झाला आहे. ओके, आता इकडे मला विचारत विचारत जावं लागतं की मला हॉटेल कुठे काय भेटेल, कारण का मलाही याची आयडिया नाही की कसं काय इकडे आहे. हा इकडे म्हणजे गुजरातमध्ये म्हणजे गुजरातीच लोक राहत नाही, इकडे सगळं मिक्सअप आहे इकडे आपल्या मुंबईप्रमाणे. म्हणजे मुस्लिम लोक पण आहेत. हा ज्या ठिकाणी माझं हॉटेल आहे तिकडे मोस्ट ऑफ तर मुस्लिमच लोक आहेत. एवढं काय म्हणजे गुजराती लोक पण आहेत पण मुस्लिम लोक पण आहेत. ओके, जरा एक चाचाला विचारा, पाहणार चाचाला. चाचा, यहाँ पे होटल किधर है? मतलब नॉन वेज वेज नॉन वेज खा सकते हैं? ये होटल जेके इधर वेज नॉन वेज दोनों मिलता है?
जेट क्या जेट क्या वेज नहीं, नॉन वेज.
नॉन वेज मिलता है? नॉन वेज वेज किधर मिलता है?
लकी होटल के सामने.
बा बा इकडे खूप रॉकेट सायन्स सारखं एवढं पण जरा थोडं हार्ड आहे. इकडे हॉटेल जास्त आहे अवेलेबल नाही. बघूया आता या झेड केमध्ये काय अवेलेबल आहे. तर भेटूया आपण, बघूया हॉटेलमध्ये काय आहे का सुविधाकडे कशी काय ते. मी तुम्हाला भेटतो लवकरच, हॉटेलमध्ये जाऊन बघतो, विचारतो कसं काय मेनू आहे ते. ओके, चला.